शिवसेना खासदार संजय राऊत आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले होते. राज्यासह मराठवाड्याच्या प्रश्नावर त्यांनी पत्रकार परिषदेत महत्त्वाची माहिती दिली आहे.
मुख्यमंत्री एवढे सक्षम आहेत ते कोणताही प्रश्न सहज सोडवू शकतात. उपर नरेंद्र नीचे देवेंद्र, प्रश्नच नाही आहेत महाराष्ट्रात आणि देशामध्ये ना. म्हणून तर 3 वर्षांनी नरेंद्र मोदी मणिपूरला गेले ना.
साहेब, भारत पाकिस्तान मॅचच्या तिकिटांना फारसा प्रतिसाद नाही आहे. तिकीटं विकलीच गेलेली नाही आहेत सामन्याची.
माझ्या माहितीप्रमाणे लोक भारतात सुद्धा ती मॅच पाहणार नाही. जे प्रखर राष्ट्रभक्त आहेत, प्रखर राष्ट्रभक्त आहेत, ज्यांनी तो पहलगामचा हल्ला पाहिलेला आहे, अनुभवला आहे आणि त्यानंतर जो देश या धोक्यातून अद्याप सावरलेला नाही, असे लाखो कोट्यावधी लोक क्रिकेट प्रेमी असले तरी तो सामना पाहणार नाही. कदाचित नरेंद्र मोदी आणि भाजपचे लोकांनी त्यांची मुलं पाहतील, जय शहा पाहतील, मंत्र्यांची मुलं पाहतील, केंद्रीय भाजप राष्ट्रभक्त तो सामना पाहणार नाही. तिकीट विकण्याचा प्रश्नच येत नाही. कारण जर त्या सामन्यावरती बसलेले चेहरे लोकांना दिसले भारतातले भारतीय, तर लोक त्यांना इथे आल्यावर देशात जोडे मारतील.
आरक्षणावरून संभ्रम निर्माण झालाय. एकीकडे जरांगे पाटील किंवा ते त्यांचे लोक म्हणतात की आरक्षण भेटलंय, भुजबळ म्हणतात की त्यांना भेटलंय, पण खाली जनतेमध्ये संभ्रम असा निर्माण झाला की सर्टिफिकेट काढायचे कसे, कारण अनेकांकडे नोंदी नाही, फक्त 48,000 लोकांकडे नोंदी आहे, ज्यांच्याकडे नोंदी नाही त्यांना सर्टिफिकेट.
या विषयावरती लोकांनी आत्महत्या करायला सुरुवात केली. आपण पाहिलं असेल लातूरात आत्महत्या, इतर ठिकाणी सुद्धा आत्महत्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समोर येऊन जाता जाता मीडिया समोर बोलतात तसं नाही, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली पाहिजे या विषयावर आणि जनतेच्या मनात ज्या शंका आहेत आरक्षणाबाबत, मग मराठा असेल, ओबीसी असेल, अन्य समाज असेल, त्या संदर्भातल्या प्रश्नांना त्यांनी सरकारच्या वतीनं अगदी रोखठोक उत्तरं आणि पुराव्यासह समोर त्यांनी ते विषय मांडले पाहिजे. जाता येता फक्त ते एखादी कॉमेंट पास करून जातात. हा एवढा मोठा निर्णय तुम्ही घेतला, एक भूमिका घेतलेली आहे, त्याच्यावर तुम्ही मतं मागणार आहात भविष्यामध्ये. तुम्ही पत्रकार परिषद घ्या, जागा नसेल तुमच्या पत्रकार परिषदेला तर आम्ही शिवसेना भवनात जागा देऊ, पण या विषयावर पत्रकार परिषद घ्या. त्या पत्रकार परिषदेची सगळी व्यवस्था आम्ही करू, पत्रकारांचं चहापान आम्ही करू, सगळं करू. पण तुम्ही मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण या संदर्भात जो गोंधळ आणि अराजक निर्माण झालाय महाराष्ट्रामध्ये, त्या संदर्भात तुम्ही जनतेशी संवाद साधा.